कसं असतं ना, वय झालं ना की विस्मरणशक्ती वाढते, बऱ्याच गोष्टी विसरायला होतात आणि त्यातही एक मजा असते हो. काही काही गोष्टी खूप लक्षात राहतात, पुन्हा पुन्हा आठवत राहतात. जास्त करून ना नातवंडांच्या गमती जमती. माझ्या आईने माझ्या मुलांच्या म्हणजे तिच्या नातवंडांच्या गोष्टी जपल्या आणि मी मी माझ्या नातवंडांच्या गोष्टी जपते. आज मला ना एक अगदी खरी खरी घटना माझ्या घरात घडलेली आठवली, सांगते तुम्हाला हं का. जीवचं मराठी. हं? लहान मूल अनुकरणशील असतं. माझा मोठा नातू त्याच्या आजूबाजूच्या माणसांच्या वागण्या बोलण्याचं अनुकरण करत असे. ध्रुव बोलायला लागला ना तेच एकदम फरडं हिंदी, म्हणजे त्याच्यासारखं हिंदी आम्हाला पण येत नव्हतं. आणि त्याला कारण होतं की त्याला सांभाळणारी जी ताई होती ती हिंदी भाषिक होती. तिच्याबरोबर बोलून बोलून त्याने हिंदी एकदम आत्मसात केलं होतं. पुढे ताई लग्न होऊन गेली आणि ध्रुव हिंदी पूर्णपणे विसरला. आणि नंतर तो, मीनी तुला सांगितलं होतं, तू नाही ऐकलं, असं काहीतरी निराळच बोलायला लागला. कारण आता त्याला सांभाळायला एक मावशी येत होत्या. मुलांना अगदी टिपकागदासारखी असतात, सर्व काही टिपत जातात. काय टिपायचं आणि काय नाही ते त्यांना समजतच नाही. टिपकागद पण तसाच असतो ना, पाणी पण टिपेल, शाई पण टिपेल आणि सांडला असेल तर चहा पण टिपेल, हो की नाही? तर आमचा सगळ्यात छोटा नातू जीव जेव्हा अमेरिकेतून इकडे आला ना तेव्हा तो दीड वर्षाचा पण पूर्ण झालेला नव्हता. त्याला धड त्याची भाषा देखील बोलता येत नव्हती. <laughs> मग आमची भाषा तर काय, ती कशी येणार त्याला? पण आम्ही सर्वच मराठी बोलत होतो, वातावरण पण मराठी होतं. तो परत जाईपर्यंत हो, नाही, बेटा, शाबास, हे घे, ते दे, नमस्ते असे बरेच सोपे सोपे मराठी शब्द बोलायला शिकला होता. त्याच्या देशात परत गेल्यानंतर विमानतळावर त्याच्या बाबाने ट्रॉलीवर सर्व बॅगा ठेवल्या आणि नेमकी वरची सगळ्यात वरती जी बॅग होती ना ती नेमकी निसटली आणि ती निसटल्यामुळे सगळ्या बॅगा अस्ताव्यस्त खाली पडल्या. जीव आधी त्या धरायला सावरायला म्हणून धावला हो का, पण हे आपल्या आवाक्यातलं नाही आहे हे त्याच्या लक्षात आल्याबरोबर कमरेवर दोन्ही हात ठेवून उत्स्फूर्तपणे तो ओरडला, आयचा घो.
अमेरिकेच्या राजधानाच्या भूमीवर त्याने सणसणीत मराठमोळ्या वाक्याने दणकावून टाकलं होतं. आम्ही अगदी अवाक. आजूबाजूच्या लोकांना सुदैवाने तो काय बोलला ते काही कळलेलं नव्हतं. आम्हाला वाटत होतं की ह्याला मराठी येत नाही आहे, पण चांगलंच येतं होत की, आणि अर्थही समजत होता. नेमक्या वेळेला नेमकं वाक्य तो बोलला होता. कोणत्याही अस्सल मराठी माणसाने हेच वाक्य बोललं असता. तो काहीतरी वेगळं बोलला आहे हे आम्ही त्याला आमच्या चेहऱ्यावरून दर्शवलं पण नाही आणि पुन्हा कधी तो ते वाक्य बोलला पण नाही. कदाचित तशी वेळ आली नसेल. पण मला कळेना, हा शिकला कुठून? तसं सांगायचं ना तर आमच्या घरातलेच असे कोणी भाषेच्या बाबतीमध्ये अगदी धुतल्या तांदळासारखे आहेत असं काही नाही हं का. आहेत असे काही काही खास खास मराठी शब्द तोंडात आहेत. पण मुलांसमोर काय बोलायचं काय नाही एवढं नक्कीच त्यांना कळतं. सात आठ महिन्यानंतर कधीतरी टी व्ही बघत असताना माझ्या डोक्यामध्ये एकदम प्रकाश पडला. ही मंडळी जेव्हा भारतात आली होती ना तेव्हा शिक्षणाच्या आईचा घो हा सिनेमा लागला होता. त्याचं निराळं कथानक घरात जरा चर्चेला गेलं होतं. त्यावेळेला चालू असणाऱ्या एका रियालिटी शोमध्ये त्यातलं गाणं म्हटलं गेलं होतं. आणखीन टी व्हीवर त्या अनुसरून असे बरेच काही काही कार्यक्रम झाले होते. बस इतकंच. आम्ही सतत त्याला जे शिकवत होतो त्यातलं चिमूटभर त्याने उचललं होतं आणि पंधरा वीस मिनटं ऐकलेल्या चर्चेतले मात्र नेमके शब्द उचलून नेमक्या वेळेला नेमक्या परिस्थितीत वापरून तो मोकळा झाला होता. मुलं म्हणजे ना अगदी टिपकागदासारखी असतात. सर्व काही टिपत जातात आणि काय टिपायचं आणि काय नाही टिपायचं हे त्यांना कळतच नाही. सगळं फक्त टिपायचंच.